नमस्कार. अभिरुची दालनामध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. नुकतीच अभिरुची दालनाची सुरुवात झालेली आहे कवितेसाठी म्हणून, आणि कवितेचा थोडासा अभ्यास, थोडंसं कवितेच्या अनुषंगाने कवितेची सौंदर्य स्थळं असतील किंवा इतर काही गोष्टी असतील त्या सगळ्या आपण जाणून घेणार आहोत, समजून घेणार आहोत. तुम्हाला काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर आम्हाला जरूर कळवा. आणि आणखीन काही या अभिरुची दालनाकडून तुमच्या काही अपेक्षा असतील तर आम्हाला जरूर सांगा. आपण सगळे मिळून कवितेचा अभ्यास करूया. आज अक्षरछंदामधली एक कविता सादर करते आहे आणि अक्षरछंद हा सुद्धा वृत्तबद्ध कवितेचा एक प्रकार आहे. तर अक्षरछंदामधल्या अष्टाक्षरी मी आता सादर करते आहे. ही माझी स्वरचित अष्टाक्षरी आहे. कुठे जातात या वाटा आडरानाच्या साक्षीने, कुठे जातात या वाटा आडरानाच्या साक्षीने, कुठे गुंतण्याची सय कुठे तुटण्याचे भय, कुठे गुंतण्याची सय कुठे तुटण्याचे भय. कोण कुठली वळणे औट घटकेचे थांबे, कोण कुठली वळणे औट घटकेचे थांबे, अंतर्बाह्य धुमसती ओढ लागण्याची भीती, अंतर्बाह्य धुमसती ओढ लागण्याची भीती, अनवाणी ऋतुपोटी, अनवाणी ऋतुपोटी कुठवर पावलांनी दाद मागावी उन्हाला, धीर द्यावा सावलीला. शिणलेल्या वाटेवर व्याकुळले मृगजळ, शिणलेल्या वाटेवर व्याकुळले मृगजळ, कुठे प्राणांतिक भास कुठे तगवावे श्वास. आणि ह्यातलं शेवटचं कडवं आहे, तहानल्या शब्दामध्ये, तहानल्या शब्दामध्ये कुठे शोधू जावा अर्थ, तहानल्या शब्दामध्ये कुठे शोधू जावा अर्थ, कुठे संपेल प्रवास, कुठे संपेल प्रवास, कसा लावू अदमास, कुठे संपेल प्रवास कसा लावू अदमास. खूप खूप धन्यवाद.